एनर्जिम माआझ फिटनेसच्या खेळाडूंची शानदार कामगिरी, उत्तर महाराष्ट्र श्री स्पर्धेत धडक प्रदर्शन. धुळे शहरातील तरुण शक्तीने पुन्हा एकदा आपली छाप पाडत शहराचे नाव उंचावले आहे. भुसावळ येथे आयोजित उत्तर महाराष्ट्र श्री बॉडी बिल्डिंग व फिटनेस चॅम्पियनशिपमध्ये एनर्जिम माआझ फिटनेसच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून मानाचे स्थान पटकावले. स्पर्धेतील निकाल: अन्सारी मोहम्मद कैफ मोहम्मद जाबीर, प्रथम क्रमांक, सुवर्णपदक विजेता. वजन गट 55 किलो, स्पर्धक संख्या 30, दमदार परफॉर्मन्स करत गोल्ड मेडलने मानाचा मुकुट मिळवला. अन्सारी मोहम्मद आदिल मोहम्मद आबे, टॉप 10. वजन गट 60 किलो, स्पर्धक संख्या 35, उत्तम फिटनेस आणि कौशल्याचा उत्कृष्ट नमुना सादर केला. फैजान शेख जाफर, चौथा क्रमांक, ओपन कॅटेगरी, स्पर्धक संख्या 18, कडव्या स्पर्धेत आपले वेगळेपण सिद्ध करत टॉप पोझिशन मिळवली. यशामागील मार्गदर्शक कोच ऐजाज अहमद मोहम्मद जाफर उर्फ बाटा सर व आसिफ शेख सर होते. उत्साही प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनात आणि खेळाडूंच्या अथक मेहनतीमुळे हे यश शक्य झाले. फिटनेस क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच शहरातील नागरिकांनी या तरुण विजेत्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले आहे. धुळेकर तरुणांनी दाखवून दिले की शिस्त, परिश्रम आणि जिद्द असेल तर यश नक्कीच मिळते. ही पदके आणि स्थानं केवळ त्यांची व्यक्तिगत कमाई नसून धुळे शहराचा अभिमान आहेत.
अस्सलाम वालेकुम गाइस, मैं एनर्जी मास फिटनेस तरफ से आसिफ शेख सर, एनर्जी ट्रेनर. हमारे कैफ भाई माशाल्लाह भुसावल के अंदर कंपटीशन खेलने गए थे, उनकी कैटेगरी में उनका फर्स्ट लगा और हमारे फैजान भाई ये भी खेलने गए थे वहाँ से एनर्जी मास फिटनेस की ओर से भुसावल के अंदर, इनका भी फोर्थ प्लेस लगी इनकी कैटेगरी के अंदर. वैसे हमारे आदिल भाई माशाल्लाह से इन्होंने भी कड़ी मेहनत किए थे, इनकी कैटेगरी में टॉप 10 में आए माशाल्लाह. एनर्जी मास फिटनेस की ओर से इनको बहुत बहुत मुबारकबाद दी जाती है.